नागपूरमधल्या हिवाळी अधिवेशनाचं सूप वाजलंय. थोड्याच वेळापूर्वी अधिवेशनाच्या समाप्तीची घोषणा झाली. खरं तर अनेक कारणांनी हे अधिवेशन गाजलं. सरकारचा विस्तार असेल किंवा सरकारी या अधिवेशनाच्या काळामध्ये अनेक आलेले मुद्दे असतील, प्रकर्षानं या सगळ्या अधिवेशन काळामध्ये बीडची बऱ्याच प्रमाणात चर्चा झाली. बीडमधलं सरपंचाचा हत्याकांड असेल, पीक विम्याचा विषय असेल, परभणीतला विषय असेल किंवा नव्यानं आलेला मल्टीस्टेटमधल्या घोटाळ्यांचा विषय, या सगळ्यामध्ये चर्चेचं केंद्रस्थान होते ते म्हणजे भाजपचे आमदार Suresh Dhas. या आठवडाभराच्या कालावधीत त्यांनी अनेक मुद्दे मांडले आणि आठवडाभराच्या या सगळ्या अधिवेशनाच्या काळात ते माध्यमांच्या देखील केंद्रस्थानी राहिले. Suresh Dhas आपल्या सोबत आहेत. धस साहेब, खरं तर पहिल्या दिवसापासून तुम्ही बीडच्या विषयावरून आग्र आक्रमक दिसलात आणि शेवटपर्यंत तुम्ही तो मुद्दा धसास लावला, जसं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं, सी एम साहेब म्हणाले.
सी एम साहेब.
तर मुळातच या अधिवेशनामध्ये तुम्ही जे काही मुद्दे मांडले त्याचं फलश्रुती काय, त्याचं तुम्हाला रिझल्ट काय दिसतोय?
नाही, मला रिझल्ट मिळाला. मी कैलासवासी आमचे जे Santosh Deshmukh सरपंच होते त्याला न्याय मिळालेला आहे. आय जीच्या लेवलच्या अधिकाऱ्याची एस आय टी स्थापन झालेली आहे. त्याच्यानंतर फक्त तीनशे दोन ॲट्रॉसिटी खंडणी नाही, मोकासुद्धा लावण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. ही फार मोठी अचिव्हमेंट आहे. आणि सरकारी वकील म्हणून आत्ता माननीय उज्ज्वल निकम साहेब यांची ऑर्डर निघेल आणि तात्पुरते सरकारी वकील जामिनाला अडवण्यासाठी ॲडव्होकेट बाळासाहेब कोले यांचे आम्ही आता ऑर्डर आज निघते. त्याच्यामुळं मी जो मांडलेला प्रश्न आहे त्या प्रश्नाला अतिशय हा आणखी आमच्या संतोष च्या बाबतीमध्ये जे जे लोक चुकीचे वागलेले आणि या प्रकरणाबरोबरच लँड माफिया, वाळू माफिया बीड जिल्ह्यातले, खडी माफिया बीड जिल्ह्यामधले कंपन्यांना त्रास देणारे माफिया, जे जे कोण खंडणीखोर जे कोणी असतील त्या सर्वांना मोका लावण्याचा आदेश राज्याचे मुख्यमंत्री बोले म्हणजे दल हाले असते. आता दल हालेल आणि जल दल दलात नाही हल्ले तर मग गेले. आणि जे आमचे आत्ताचे एस पी आहेत ज्यांनी कर्तव्यामध्ये कसूर केलेला आहे त्यांना सुद्धा सी एम साहेबांनी त्या ठिकाणाहून काढून टाकलेलं आहे. आणि त्यांना काढून टाकले दहा लक्ष रुपयाचे. आत्तापर्यंत कुठल्याही मर्डर प्रकरणामध्ये ही नवीन पहिल्यांदाची घटना आहे की दहा लाख रुपये, कारण ती मदतसुद्धा मीच मागितली होती साहेबांना की सभागृहामध्ये की याला मदत केली पाहिजे दहा लक्ष रुपये, कारण उद्याच्याला काय आहे, हे जे गुन्हे करणारे लोक आहेत हे अतिप्रचंड वाम मार्गाने अतिप्रचंड पैसा गोळा केलेले लोक आहेत. हे कदाचित उद्या अशी भाषा वापरतात, हे काल परवापर्यंत भाषा वापरत होते, आम्ही हे कुटुंबातले लोक विकत घेऊ, गाव विकत घेऊ, अमकं टमकं, कच्ची बच्ची लेकरं आहेत त्याची, संतोषची दहावीला लेकरू शिकते, थोरली मुलगी शिकते, लहान मुलगा आहे त्याचं शिक्षण व्हायचंय, त्याला घर पण नाही आहे ना, भाड्याचं घर आहे. तर लोक तर देत आहेत, पण सरकारच्या वतीनं माननीय देवेंद्रजी यांनी दहा लाख रुपयाची मदत दिलेली, त्याच्याबद्दल अचिव्हमेंट मला वाटतं माझं समाधान झालं. निश्चितपणे आमच्या जिल्ह्यातले लोकसुद्धा समाधानी, नव्याण्णव टक्के समाधानी झालेले. एक टक्का फक्त आता या जे मारेकरी आहेत आणि जे कोणी ह्यांचे आका आहेत, जे जे गुंतलेले आहेत, हे सगळे ज्यावेळेस फाशीवर चढतील त्या दिवशी मात्र आम्ही शंभर टक्के खुश होऊ आणि त्या दिवशी खरी श्रद्धांजली संतोषला मिळेल असं मला वाटतं.
तुम्ही एक शब्द या आठवड्याभरामध्ये रूढ केला तो म्हणजे आका आणि आकाव की आका. आता त्या आकावपर्यंत तरी राज्य सरकार पोहोचेल असं वाटतं का तुम्हाला?
शंभर टक्के आकाने जर आदेश दिलेला असेल, आणि मला डाऊट आहे ninety nine point ninety nine percent आकाने शंभर टक्के विष्णू चाटेशी बोलणं केलेलं आहे, हे अंदाज सांगतो मी, अंदाज.
हा हा आका नेमका आहे कोण? तुम्ही नाव स्पष्ट घेत नाहीयेत अजून.
आता आता येईल आका, दिसेल, आका राहिलाय ना, आकाला दिसेल सात आठ दिवसात आकाचं काय होतंय ते.
विरोधकांनी एक आरोप असाही केला की या सगळ्या प्रकरणामध्ये राज्य सरकारमधला एक मंत्री प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सहभागी आहे, त्यामुळे कुठेतरी तपासावरती दबाव आणला जाऊ शकतो. मात्र मुख्यमंत्र्यांनी स्वतः एस आय टीची घोषणा केली, आय जी लेवलचा अधिकारी आलाय, तपासात तर हस्तक्षेप होणार नाही, परंतु सरकारमधला एखादा मंत्री यामध्ये सहभागी दिसतोय प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे.
मी सांगितलेलं आहे आकापर्यंत आता आयजी जातील आणि आकाला आकाच्या आकाने जर त्यांना काही आदेशित वगैरे केलं असेल ह्या कालावधीत तर कदाचित आकाच्या आका सुद्धा येऊ शकतात ना, त्याच्यामुळं त्याच्यावर आणि याच्यामध्ये हस्तक्षेप वगैरे हे काय करू, आणि आम्ही कशाला आहेत हस्तक्षेपावरती डोळ्यात तेल किंवा तेलापेक्षा अजून पेट्रोल टाकून बघू ना कोण कुठं हस्तक्षेप करतंय. हस्तक्षेप होऊन देणार नाहीत. आम्ही एवढे लोळे पांगळे आहेत का?
आज तर नवीन एस पींची सुद्धा बीडमध्ये नेमणूक झाली आहे. नवनीत कोवक कावत यांची एक नवीन नेमणूक झाली आहे.
जे कोणी झाले असतील ते. मी आम्ही साहेबांना काय सांगितलं होतं, जे कोणी, मी तर म्हणलं होतं डायरेक्ट I P S द्या, हे बहुतेक डायरेक्टच असतील, झाले असेल तर अति आनंद आहे. उद्या त्यांनी माझंही ऐकू नये बरं का, पण एक कडक I S पीची गरज बीड जिल्ह्याला आहे. आणि हे जे यंडू गुंडू मुंडू रुंडू चालतंय ना, कोणी उठतं पिस्तूल भाईगिरी ऐसा करेंगे वैसा करेंगे, अरे काय आम्ही बी राव आठ सतरा अठरा वर्षाचे राहिलेलो आहे, बापाचे लायसन पोरं हे करतेत, पिस्तूल काय उडवते, गाड्याचं लक्ष्मीपूजन करताना पिस्तूल उड उडवलेलं बघितलं का हो कोणी? अरे हे माज किती आला, उन्माद किती करावा, याचं काही लिमिट राहिलंय का? माजाचा महिना जे आलेला आहे ना, माजाचा महिना जिरवणारा एस पी पाहिजे होता आम्हाला. जो कोणी आला असेल त्याला आम्ही त्यांना पहिल्यांदा जाऊन पत्र देऊ. ज्यांना ज्यांना टिंबटिंब आला असेल त्यांचा त्यांचा नीट जिरवावा एवढीच अपेक्षा आहे.
पुढचा एक प्रश्न आहे, थेटपणे विचारतो. या अधिवेशन काळामध्ये तुम्ही पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे दोनही बहीण भावंडांवरती प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे, नाव कोणाचंच घेतलं नाही, पण निशाणा तुमचा त्याच दिशेनं होता. यापुढे देखील ही भूमिका अशीच कायम राहील?
शंभर टक्के राहील, शंभर टक्के अशीच भूमिका राहील. त्याचं कारण असं आहे की व्यक्तिगत ते आणि ते म्हणून मी भांडत नाही हो. संतोष देशमुखला मारण्याची पद्धत कोणती, तुमची वागण्याची पद्धत कोणती, ही काय? तुमचे जवळचे लोक आहेत, इतक्या बेरहमीने, इतक्या म्हणजे का तुम्हाला नेमकं आलंय काय? तुम्ही एक लाख बेचाळीस हजार मताने निवडून आले म्हणजे झालंय काय? अरे दोनशे बुथावर फक्त शाही लावून माणसं बाहेर पाठवले तुम्ही, आणि तुम्ही सांगता का एक लाख बेचाळीस हजार मतांनी निवडून आलो? तुमचे एक लाख बेचाळीस हजारांनी निवडून नाही आलेले तुम्ही. तुम्ही खरंच आता जाऊ द्या, ते शरद पवार साहेबांच्या पक्षाचाच उमेदवार चुकला, त्याला तुम्ही काय करताल?
अजून महत्त्वाचे दोन मुद्दे, एकतर पीक विम्याच्या संदर्भात, ज्याच्या संदर्भात स्वतः मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आता घोषणा केली आहे आणि त्यामध्ये कुठेतरी तत्कालीन पालकमंत्री यामध्ये सहभागी आहेत असं सुद्धा तुमचं एक प्रकारे तत्कालीन कृषी मंत्री सहभागी आहेत असा एक प्रकारे तुम्ही अप्रत्यक्षपणे निशाणा साधला. तुम्ही असं म्हणालात की कृषी मंत्री कोण होता मला आठवत नाही, गजनीचा थोडाफार प्रभाव माझ्यावर आहे, पण तुम्ही तिथे सुद्धा धनंजय मुंडेंवरतीच निशाणा साधला.
हे पहा, गजनी हा चित्रपट मी पाहिला होता, राज कुंद्रा, बरं का. मला वाटतं त्या आमिर खानचं नाव राज कुंद्रा आहे, तसं माझं झालेलं आहे. कधी कधी मला नावं आठवत नाही. तसं दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये या राज्याचे कृषी मंत्री कोण होते काय हे सध्या मी विसरलेलो आहे बरं का. गजनी बाबा कोण होते हे बी माझ्या लक्षात राहत नाही, त्याच्यामुळं. पण हा पॅटर्न कोणता आहे? फक्त परळी तालुक्यातले लोक परभणी जिल्ह्यामध्ये बी त्यांचेच नावं येत आहेत, हा धाराशिव जिल्ह्यामध्ये त्यांचेच नावं येत आहेत, बीड जिल्ह्यातल्या बाकीच्या तालुक्यातही आमच्या तालुक्यातले लोक काय खुडले का? आमचे आमचे लोक आहेत ना विमा भरायला, तुम्ही कशामुळे उचलून आणतात? हा जो नवीन पॅटर्न तत्कालीन जे कृषी मंत्री आहेत त्यांनी जो तयार केलेला आहे, हा पॅटर्न संपूर्ण भारत देशामध्ये लागू करावा अशा प्रकारची मागणी मी नरेंद्र मोदी साहेबांची वेळ घेऊन आणि त्यांचे जे कोणी पी एस वगैरे असतील, आता मी एवढे माझे लेवल नाही, आम्हाला काय आमच्या पार्टीमध्ये इथे फक्त येऊन आम्ही देवेंद्रजीपर्यंत भेटतो, बावनकुळे साहेबांपर्यंत भेटतो आणि जिल्ह्यामध्ये जे आहे ते कलेक्टर एस पी इथपर्यंत जाऊ, याच्या पुढची आमची लायकीच नाही आहे ना.
जिल्ह्या जिल्ह्यातल्या नेत्यांशी भेटत नाहीत का?
नाही, जिल्ह्याच्या नेत्यांशी आतापर्यंत भेटत होतो, आता नाही भेटणार बाबा, कशाला भेटावं. अरे बाबा, आम्ही तुमचं प्रामाणिकपणे काम करतो आणि तुम्हीच आमची वाट लावून टाकता म्हणल्यावर मग कशाला भेटायचं. ज्यांनी जे आम्हाला पाडायला होते त्यांचे सत्कार तुम्ही स्वीकारता म्हणल्यावर आमची जायची काय.
तिसरा आणि शेवटचा प्रश्न, आज तुम्ही एक नवीन मुद्दा काढला मल्टीस्टेटच्या संदर्भातला. मल्टीस्टेटमध्ये हजारो कोटींचा घोटाळा झालाय, त्याची आकडेवारी सुद्धा तुम्ही सभागृहात दिली आणि त्यातही कुठेतरी राजकीय लागेबांधे असू शकतात अशा प्रकारचे तुम्ही एक सूचक संकेत त्या ठिकाणी दिलेत. यामध्ये सुद्धा काही पॉलिटिकल कनेक्शन्स आहेत आणि हा घोटाळा नेमका काय?
ह्याच्यामध्ये काही अधिकाऱ्यांनी, मी तो आता विषय घेणार आहे, मी फक्त विषय मांडला. तो उबाळे म्हणून आपला छोटा मुलगा आहे आमच्या बीड जिल्ह्याचा, सचिन का काय नाव आहे त्याचं, स्वाभिमान संघटना त्याची काहीतरी आहे, मला वाटतं राणे साहेबांचा कार्यकर्ता आहे तो सचिन. हा, ते उबाळे जो मुलगा आहे तो सतत ते प्रश्न लावून धरत असतो. मी आतापर्यंत निवडणुकीत सुद्धा मला बरेच लोक म्हणत होते की निवडणुकीत हा मुद्दा बोला, परंतु नाही, मी अगोदर त्याच्या प्रश्नाच्या बाबतीमधले व्याप्ती सगळ्या गोष्टी माहीत नव्हत्या आणि आपण बोललो आणि उद्याच्याला ती नाही गोष्ट झाली तर ती दुधारी तलवार आहे अंगावर येण्याचं, म्हणून निवडणुकीत बोललो नाही. आता थोडीशी माहिती घेतली, साडेपाच हजार कोटी रुपये मराठवाड्यातले सोळा लाख ठेवीदार आहेत, सोळा लाख सोळा लाख ठेवीदारांना तुम्हाला सांगतो, सोळा लाख ठेवीदार, बीड जिल्ह्यातले सव्वा लाख ठेवीदार यांचे साडेपाच हजार कोटी म्हणजे पाच हजार पाचशे कोटी एवढे पैसे थकलेले आहेत.
हो,
आणि तो कुठे जे होता ना, आता कुठे तुम्ही बीडचे तुम्हाला माहिती आहे ना काय शानमध्ये होता कुठे, कुठेच्या पत्नीला पुढं तीन चार गाड्या, मागं तीन चार गाड्या, बॉडीगार्ड, मॅडम का प्रवेश हो गया, असं तसं असं चाललं होतं.
हो
अरे हे सगळे आता जेलामध्ये आहेत, परंतु तरी सुद्धा काही लोकांनी एक एक कोटी रुपये घेऊन त्यांच्यावरच्या ॲक्शन थांबवलेले आहेत.
हो,
मला तर अशी माहिती मिळाली काही आका जे आहेत बीड जिल्ह्यातले यांनी त्यांच्याकडून गाड्या सप्रेम भेट घेतलेल्या आहेत.
याच्यात आकांचा समावेश आहे.
आका आहेत <laughs> आका कहा नहीं, पूरे विश्व में आका है बीड जिल्हे के.
या यामध्ये एक शेवटचा प्रश्न, आता एक एक अपडेट आत्ता समोर आली आहे. <clears throat> उपमुख्यमंत्री अजित पवार आता मस्साजोगला गेलेत, Santosh Deshmukhच्या कुटुंबियांशी भेट घेत आहेत आणि असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय, कुठलाही राजकीय दबाव, हस्तक्षेप या प्रकरणात राहणार नाही. जो कोणी दोषी असेल त्यावर कडक कारवाई केली जाईल, कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही.
अजितदादांवरती माझा पूर्ण विश्वास आहे.
बर
अजितदादांना मी आज ओळखत नाही. अजितदादाची माझी ओळख पंच्याण्णव सालापासून. हे असल्या भानगडीमध्ये अजित पवार अजिबात, अजित पवार नाही म्हणत मी, अजितदादा, अजितदादा पवार साहेब याच्यात कोणालाही सपोर्ट करतील असं मला वाटत नाही. जे जे दोषी असतील त्यांनी मानसिकता तयार ठेवायची, बिनभाड्याच्या खोलीमध्ये जाऊन बसायची. अजितदादा असा माणूस नाही आहे हे मला चांगलं माहिती आहे. ते एवढंच आहे, तोंडाने फटकळे, त्याचा स्वभाव असा आहे आणि ते कोणाला रागावेल, एकदम जोरात रागावेल, हे करेल, पण ते माणूस रागावून चिडून बाहेर गेला ना ते त्याचंच काम करतं. असा अजितदादा आहे. आणि हृदयाने ते पाच वर्षाच्या लेकरासारखा त्याचा हार्ट आहे, त्याच्यामुळं तो हे भानगडीत पडणार नाही. आणि आमचे देवेंद्रजी तर निखळ आहे ना, अजून शिंतोडा आहे का आमच्या माणसावर? शिंतोडा नसलेला माणूस आहे. याच्यात कोणीही येंडू गुंडू मुंडू रुंडू करण्याचा प्रयत्न करायचा नाही. जर संबंध असेल तर बिनभाड्याची खोली, नसेल तर उजळून निघा, संपला विषय.
हे होते Suresh Dhas. खरं तर अजित पवारांबद्दल त्यांनी घेतलेली भूमिका निश्चितच नोंदणीय म्हणावी लागेल. अजित पवारांबद्दल त्यांनी गेल्या काही दिवसांमध्ये केलेली टीका आणि आता त्यांच्याबद्दल त्यांनी केलेलं स्टेटमेंट निश्चितच थोडंसं वेगळं प्रकार, तुम्ही राजकीय टीका होती,
नाही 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 एक मिनिट, टीका टीका जी आहे ते राजकीय होती. हे बघा, अजितदादांच्या वरती मी टीका का केली? अजितदादांची एक गोष्ट चुकली माझ्या बाबतीत, व्यक्तिगत माझ्यावरती त्यांनी टीका केली, ती बी कुठं केली? सेंट्रल हॉलमध्ये. अरे बाबा, तुम्ही राजकीय टीका करा ना माझ्यावर. माझ्या मतदारसंघात आलते ना ते, त्यांचा कॅन्डिडेट होता. ती सेंट्रल हॉलमधली टीका अजितदादांनी माझ्या कडा गावात केली असती ना तरी मी मान्य केले असते. माझ्या आष्टी गावात तीच टीका त्यांनी माझ्यावर केली होती. सेंट्रल हॉलमध्ये अजितदादांनी माझ्यावर टीका केली होती म्हणून मी त्यांच्यावरती, पण पर्सनली पर्सनली आणि आता ते बोलले म्हणून मी बोललो, आणि उद्याच्याला त्यांनी राजकीय कुठं माझ्यावरती टीका केली तर मी करील ना त्यांच्यावर, पण अजितदादांवर. पण मी जे आता सांगितलं ना त्याचं हृदय हे पाच वर्षाच्या लेकरासारखं आहे आणि ते कोणालाही सपोर्ट करणार नाही.
त्यांनी तुमच्या या भूमिकेचं समर्थन केलंय, स्वागत केलंय, ते सुद्धा मस्साजोगमध्ये जाऊन तेच बोलतायत की यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
हा, माझं समर्थन म्हणजे हा माझ्या
काल तुम्ही तुमच्या भूमिकेचं समर्थन, काल Suresh Dhas यांनी असं देखील म्हटलं होतं की अंदर की बात है, हम सब, आम्ही सगळे बीड जिल्ह्यातले आमदार एक साथ है.
बीड जिल्ह्यातले सगळे आमदार एका बाजूला आहेत, चार आमदार एका बाजूला आहेत. हा, राष्ट्रवादी सहित, कोणती पवार साहेबाच्या राष्ट्रवादी सहित.
त्यामुळे
हा,
त्यामुळे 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 या प्रकरणामध्ये नेमकं काय काय घडतंय आणि एक प्रकारे या तिन्ही प्रकरणांना हायलाईट करून Suresh Dhas या विधिमंडळ अधिवेशनाच्या कार्यकाळात मॅन ऑफ the match म्हटलं बनलेत असं आपण म्हटलं तरी हरकत नाही. अर्थात देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या सगळ्या संदर्भात टिप्पणी करून शेवटच्या भाषणामध्ये धसांचा उल्लेख केला आणि या प्रकरणात सगळी प्रकरणं, तिन्ही प्रकरणं आम्ही धसास लावू असा विश्वास सुद्धा त्यांनी दिलाय. त्यामुळे आता नेमकं काय काय घडतंय, मस्साजोग हत्या प्रकरण, पीक विम्याचा विषय आणि मल्टीस्टेट घोटाळा या तीनमध्ये कारवाई होते का आणि मुख्यमंत्र्यांची जी काही भाषणं आहेत, ज्यांनी जी काही अभिवचनं दिली आहेत त्याची पूर्तता होते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश सहमी, ओम देशमुख, झी मीडिया, नागपूर.
हंड्रेड पर्सेंट होईल.
Zee चोवीस तास.